रायगड जिल्ह्यात उबेर गाड्यांचा सुळसुळाट, स्थानिक संघटनांचा आंदोलनाचा इशारा. स्थानिक तरुणांनी नोकरीच्या अभावी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी बँकेचे कर्ज घेऊन 10 ते 20 लाख रुपये किमतीची वाहने घेतली आहेत. कर्जाच्या मोठ्या हप्त्याबरोबरच शासनाला मोठा टुरिस्ट टॅक्स भरावा लागतो. असे असताना परप्रांतीय उबेर कंपनीला संलग्न असलेल्या वाहनाने मुंबई, पुणे आणि अन्य ठिकाणाहून प्रवासी घेऊन रायगड जिल्ह्यात येतात. जिल्ह्यात प्रवासी सोडल्यानंतर ते स्थानिक प्रवासी घेऊन जातात. त्यामुळे स्थानिकांच्या व्यवसायाचा तोंडचा घास हिरावून घेण्याचे काम उबेरवाले करत आहेत. पेण शहरात दररोज 20 ते 25 गाड्या येत असतात. त्यामुळे स्थानिकांच्या व्यवसायावर गंभीर परिणाम होत आहे. अगोदरच शासनाने ST भाड्यात महिलांना 50% सवलत दिल्याने महिला प्रवासी कमी होऊन व्यवसायावर परिणाम झाला असताना आता उबेर चालकांची घुसखोरी ही स्थानिकांच्या मुळावर उठलेली आहे. 8 दिवसात रायगड जिल्ह्यात बाहेरून आणलेल्या प्रवाशाला ड्रॉप केल्यावर येथून नवीन प्रवासी पिकअप करण्यास बंदी संदर्भात उबेर चालकांवर कारवाई न झाल्यास स्थानिकांच्या न्याय हक्कासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा विजय पाटील यांनी दिला आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.